मित्रांनो, 2024मध्ये वर्ल्ड कप खेळला जाणार आहे. हो मित्रांनो, T20 world cup हे 2024मध्ये खेळलं जाणार आहे. मित्रांनो, IPL नंतर हे वर्ल्ड कप लगेच खेळलं जाणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण त्या वर्ल्ड कपसाठी टीम इंडियाची संभावित टीम पाहणार आहोत, म्हणजेच संभावित संघ पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला करू सुरुवात. तर दादा लावा मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, 2024च्या T20 world कपसाठी जर मित्रांनो आपण टीम इंडियाची संभावित टीम पाहिली तर मित्रांनो, त्या संभावित टीममध्ये मित्रांनो सर्वात पहिले नाव येते ते म्हणजे मित्रांनो रोहित शर्मा. मित्रांनो, रोहित शर्मा कॅप्टन असणार आहे. हो मित्रांनो, संभावित टीममध्ये रोहित शर्मा कॅप्टन असणार आहे. मित्रांनो, रोहित शर्मा जबरदस्त असा फॉर्म रोहित शर्माने ODI world कपमध्ये दाखवला होता, त्यामुळे रोहित शर्मा हा कॅप्टन असणार आहे. त्याचबरोबर तो जबरदस्त अशी बॅटिंग करतो. त्यानंतर मित्रांनो, जर आपण दुसरं नाव पाहिलं तर मित्रांनो ते म्हणजे येते शुभमन गिल. मित्रांनो, शुभमन गिल ही जबरदस्त असा बॅट्समॅन आहे व गेल्या काही काळात शुभमन गिलने खूप T20 मॅचेसमध्ये रन केले आहे. त्यानंतर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर मित्रांनो विकेट किपर म्हणून मित्रांनो तिसरे नाव येते ते म्हणजे ईशान किशन. मित्रांनो, ईशान किशन ही जबरदस्त अशी बॅटिंग करतो व तो मिडल ऑर्डरमध्ये खेळू शकतो आणि ओपनिंगसुद्धा करू शकतो. तर मित्रांनो, आपण जर त्यानंतर नाव पाहिलं तर मित्रांनो त्यानंतर नाव येते विराट कोहली. विराट कोहली मित्रांनो टीममध्ये 3 नंबर खेळू शकतो व जबरदस्त अशी बॅटिंग करू शकतो. त्यानंतर मित्रांनो जे नाव येते ते म्हणजे मित्रांनो सूर्यकुमार यादव. मित्रांनो, सूर्यकुमार यादव ही जबरदस्त असा बॅट्समॅन आहे व मित्रांनो तो जबरदस्त अशी हिटिंग करतो. त्यानंतर मित्रांनो जे नाव येते ते म्हणजे रिंकू सिंग. मित्रांनो, रिंकू सिंगला सुद्धा या वर्ल्ड कपमध्ये चान्स मिळू शकतो. व मित्रांनो, कारण रिंकू सिंगने जबरदस्त अशी परफॉर्मन्स केला आहे. मित्रांनो, रिंकू सिंगने जबरदस्त अशी फिनिशिंग काही गेल्या मॅचमध्ये टीम इंडियाला दिले आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर जर आपण पाहिलं तर मित्रांनो त्यामध्ये नाव येते ते म्हणजे मित्रांनो संजू सॅमसंग. हो मित्रांनो, संजू सॅमसंगला सुद्धा मित्रांनो 2024च्या T20 world कपमध्ये चान्स मिळू शकतो. हो मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल आताच ODI series झाली. हो मित्रांनो, इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका आताच ODI series झाली. हो मित्रांनो, त्यामध्ये संजू सॅमसंग जबरदस्त असे शतक मारले आहे व जबरदस्त अशी हिटिंग केली आहे, म्हणून संजू सॅमसंगला सुद्धा 2024च्या T20 world कपमध्ये चान्स मिळू शकतो. व मित्रांनो संजू सॅमसंग या वर्ल्ड कपमध्ये विकेट किपरची सुद्धा भूमिका सांभाळू शकतो. तर मित्रांनो, यानंतर जर आपण नाव पाहिलं तर मित्रांनो यानंतर नाव येते हार्दिक पांड्या. मित्रांनो, हार्दिक पांड्या या टीमचा व्हाईस कॅप्टन असणार आहे. हार्दिक पांड्या जबरदस्त अशी बॉलिंगही करतो आणि बॅटिंगही करतो, फिल्डिंगही करतो. नंतर जर मित्रांनो आपण जर नाव पाहिलं तर मित्रांनो त्यानंतर नाव येते रवींद्र जडेजा. मित्रांनो, रवींद्र जडेजा ही जबरदस्त बॅट्समॅन आहे. मित्रांनो, तो बॉलिंगही जबरदस्त करतो आणि बॅटिंगही जबरदस्त करतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल 2023मध्ये त्याने शेवटच्या 2 बॉलवर 10 रन काढून CSKला फायनल मॅच जिंकवली होती. मित्रांनो, त्यानंतर जे नाव येते मित्रांनो ते म्हणजे श्रेयस अय्यर. मित्रांनो, श्रेयस अय्यरला सुद्धा 2024च्या T20 world कपमध्ये चान्स मिळू शकतो. हो मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल 2023च्या ODI world कपमध्ये श्रेयस अय्यरने जबरदस्त असे षटके मारले होते व मित्रांनो त्यांनी जबरदस्त असे हिटिंगसुद्धा केली होती, म्हणून श्रेयस अय्यरला सुद्धा 2024च्या T20 world कपमध्ये चान्स मिळू शकतो. तर मित्रांनो, यानंतर जर आपण पाहिलं तर मित्रांनो यानंतर नाव येते ते म्हणजे कुलदीप यादव. मित्रांनो, कुलदीप यादवला सुद्धा 2024च्या वर्ल्ड कपमध्ये चान्स मिळू शकतो. हो मित्रांनो, कुलदीप यादवने जबरदस्त अशी बॉलिंग भारतासाठी केली आहे. मित्रांनो, 2023च्या वर्ल्ड कपमध्ये कुलदीप यादवने जबरदस्त अशी बॉलिंग केली आहे, त्याचनंतर मित्रांनो जी नाव येते ते म्हणजे मित्रांनो जसप्रीत बुमराह. मित्रांनो जसप्रीत बुमराहलाही 2024च्या वर्ल्ड कपमध्ये चान्स मिळू शकतो. जसप्रीत बुमराह जबरदस्त असा बॉलर आहे व भारताचा नंबर 1 बॉलर जसप्रीत बुमराह आहे व तो कोणत्याही क्षणी विकेट घेऊ शकतो. भारताला जेव्हाही गरज भासते तेव्हा बुमराह विकेट घेऊन देतो, म्हणून बुमराहलाही 2024च्या वर्ल्ड कपमध्ये चान्स मिळू शकतो. मित्रांनो नंतर जे नाव येते ते म्हणजे मोहम्मद शमी. मित्रांनो शमीलाही 2024च्या वर्ल्ड कपमध्ये चान्स मिळू शकतो. व मित्रांनो शमी जबरदस्त असा बॉलर आहे व त्यांनी 2024च्या वर्ल्ड कपमध्ये जबरदस्त अशी बॉलिंग केली आहे. त्यानंतर मित्रांनो जर आपण पाहिलं तर मित्रांनो त्यानंतर नाव येते मोहम्मद सिराज. मित्रांनो सिराज ही जबरदस्त असा बॉलर आहे व मित्रांनो तोही जबरदस्त अशी बॉलिंग करतो, कोणत्याही क्षणी भारताला विकेट घेऊन देऊ शकतो. तर मित्रांनो नंतर नाव येते मित्रांनो अर्शदीप सिंग. मित्रांनो अर्शदीप सिंगने ही भारताला चांगले ही मॅच जिंकून दिले आहे. तो मित्रांनो अर्शदीप सिंग ही जबरदस्त अशी बॉलिंग T20मध्ये करतो व तो IPLमध्ये पंजाबकडून खेळतो. तर मित्रांनो हा होता 2024च्या T20 world कपसाठी भारताचा संभावित संघ. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला संघ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल नवीन असेल चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. आणि मित्रांनो तुमचा संघ आम्हाला कमेंटमध्ये सांगायलाही विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.